सकाळपासून माझी तब्येत बिलकुल पण चांगली नव्हती. इतकी सर्दी झालेली होती ना की पूर्ण आवाज चेंज झाला. लाडूला पण सर्दी झाली, त्याच्यामुळेच मला पण इन्फेक्शन झालं आहे आणि हे नेहमीचंच असतं. तरीसुद्धा लाडूची इच्छा होती बाहेर चल म्हणून थोडंसं बाहेर त्याला फिरायला घेऊन गेले. संध्याकाळच्या वेळेस फार जाम ताप आलेला, उठायची बिलकुल पण इच्छा नव्हती, पण लेकराला भूक लागलेली होती, त्याच्यामुळे जबरदस्ती का होईना पण मला उठावं लागलं. तर व्हिडिओ खूप जास्त स्पेशल आहे, ते कसा ते पुढे तुम्हाला कळेल. व्हिडिओ स्किप न करता कंटिन्यू करा. काय झालं मम्माला?
पाणी प्यायचा.
मग तू काय
आणि तिथं इथं आहे ती लावलं होतं ते. मी डंपर मध्ये घेतलं नाही. मी डंपर, मी मोठी गाडी घेतोय, मोठी गाडी. दिल्ली सब काय मग आम्ही खिन्नी.
खराय.
मैं हे करावं.
कुणी बनवलं? कोणी? आवडतं तुला आलू?
तू बनवलं मम्मी.
हां.
हाँ, अच्छा लग रहा है. अच्छा, हाँ, बहुत बड़ा लग रहा है.
बहुत बढ़िया लग रहा है.
हाँ.
हा एक छोटासा प्रयत्न तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. तुमची एक कमेंट त्याला उद्या नवीन व्हिडिओ बनवण्यासाठी प्रोत्साहन देईल. बाय.